Sangameshwari love letter. लेखक Abhijit Pendharkar. प्रिय नलिनी, तू रागावली असशील ना मांजावर? जल्ला तुला पत्र लिहायचं म्हटलं पण जो काय सुचच ना. आधी जो काय काय ठरवलेलं मनात, हाव लिहायचं न ताव लिहायचं, पण जो कागद पुढं घेतला आणि पेन झटकून हातात धरलं तर जो एक शब्द आठवल तर शपथ, अगदी इंग्रजीच्या पेपरची आठवण झाली बघ. जला आम्ही गायडातले मोठमोठे उतारे पाठ करून जायचो पेपरला, आणि पेपर समोर आल्यावर अशी काय तारांबल उडायची की जो एक अक्षर आठवायचं नाही. संध्या, अगो प्रेमपत्र लिवायची सवय नाही गो मला. जल्ल कुठं बोलणार नसशील तर सांगतो हा, आयुष्यातलं हे पहिलंच प्रेमपत्र ना. हल्ली साधं पत्र लिवायची सुद्धा सवय राहिली नाही ग, तर प्रेमपत्र कसलं बोडक्याचं लिहायचं. त्यातनं मी असा मुलकाचा धांदरट, उगाच एकीला पत्र लिहायला जायचो आणि भलतीचंच नाव लिहून यायचो. अगो केवढी गडबड चालली आहे माहितीये काय, जो विचारू नकोस मंदी. आता तू म्हणशील कोकणातल्या माणसाला कसला आलाय काम. अगो तुम्हा घाटावरच्या माणसांना असंच काहीतरी वाटतं की कोकणातल्या माणसाला काय काम आहेत ती. अगो रघु येणार होता नारळ काढाया, तो जो दिवाळीच्या पाडव्याला येतो म्हणून सांगून गेलेला तो डायरेक्ट गुढीपाडव्याला.
Sample complete. Ready to continue?